आम्ही महायुतीला या पत्रकार परिषदेमधून इशारा देतो की तुम्ही छगन भुजबळांना उमेदवारी देऊन तुमच्या पायावर धोंडा मारून घेऊ नका. आम्ही पंकजाताईंना विरोध केला नाहीये, आम्ही महादेव जानकरांना विरोध केला नाहीये, आम्ही छगन भुजबळांना का विरोध करतोय तर छगन भुजबळ सातत्यानं मराठ्यांच्या विरोधात आहेत. हेच छगन भुजबळ ज्यांच्याबद्दल मराठा समाज प्रचंड तीव्र संतोष आहे, राग आहे. आज तुम्ही नाशिक मधल्या मतदारसंघात ही महायुती म्हणते की आम्ही सर्वेवर चालतो. जर तुम्ही सर्वेवर चालता तर मराठा समाजात नव्हे तर इतर बारा बलुतेदार अठरा पगड जातीतल्या लोकांना तुम्ही विचारा, ओपन विचारा, एकही माणूस म्हणणार नाही का छगन भुजबळांना उमेदवारी द्या, आम्ही त्यांना निवडून देऊ. त्या घटक पक्षातील पक्षातले नेते सुद्धा त्यांना स्वीकारायला तयार नसताना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा, तुम्ही हा घाट का धरलाय? तुम्ही मराठ्यांच्या विरोधात भुजबळांना देऊन एक प्रकारे समाजाच्या या जखमेवर मीठ चोळण्याचं काम करता आहे, एक प्रकारे समाजाला तुम्ही डिचवण्याचं काम करताय. मग तुम्हाला मराठा समाज आणि समाजाची मतं किंवा त्या प्रश्नांची गरज राहिली नाही का? तुम्हाला जर मराठा समाजाविषयी कळवळा असेल तर तुम्ही भुजबळांना उमेदवारी देऊ नका, अन्यथा महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांना याचे परिणाम भोगावे लागतील आणि ते परिणाम तुम्हाला परवडणारे नसतील. छगन भुजबळांना नाशिकमधून जर तिकीट दिलं तर मी स्वतः उमेदवारी करणार आहे. मी पहिले स्पष्ट केलेलं आहे की छगन भुजबळ जर लढले तर मी स्वतः निवडणूक लढेल या ठिकाणाहून. त्याच्यामुळं आम्ही उलट सांगतोय की त्यांना उमेदवारी देऊ नका. जर मला तशी इच्छा असती तर मी म्हटलं असं भुजबळांना उमेदवारी द्या, मला निवडणूक लढता येईल. पण आमच्या डोक्यात ते राजकीय किडे नाहीत, लक्षात घ्या. जर भुजबळ लढले तर शंभर टक्के लढणार ना, का लढायचं नाही? मग आम्ही समाजाचा उमेदवार देऊ आणि भुजबळ या महायुतीला त्यांची ताकद पण दाखवून देऊ. पण ही महाराष्ट्रात नडेल, ही काही एका मतदारसंघापुरता नाही, लक्षात घ्या. अठ्ठेचाळीस मतदारसंघात महायुतीच्या विरोधात हे वातावरण तयार होईल जर त्यांनी भुजबळांना उमेदवारी दिली. आणि ते भुजबळ इच्छुक पण नव्हते ना, तुम्ही बळजबरी त्यांना घोड्यावर चढताय असं सगळं चित्र दिसतंय. ज्या भुजबळांनी काही तयारी केली नाही त्यांना अचानक वरतून आदेश आला, ते सांगतात की आम्हाला मला वरतून आदेश आला आणि मला उमेदवारी करायला सांगितली. हे काही कळत नाही ना चित्र. हे चित्र स्पष्ट करणार का नाही? तुम्ही त्यांना उमेदवारी देऊ नका, हा आमचा स्पष्ट या ठिकाणाहून आजही ठाम भूमिका आहे आणि उद्या पण तीच भूमिका राहणार. नक्कीच आता तुमच्या सहकार्याने जो प्रश्न विचारला का तुम्ही राजाभाऊ वाजेंना मतदान करा, तसं होऊ शकत नाही. जेव्हा भुजबळांची उमेदवारी डिक्लेअर होईल त्यावेळेस नक्कीच तुम्हाला नाशिक जिल्ह्यातलं चित्र बदललेलं दिसेल. त्यावेळेस समाज एक संघ राहील, समाज एक ठिकाणी बसून त्यावर निर्णय घेईल. म्हणून आज आम्ही कोणाची तरफदारी करायला नाही. ही प्रेस फक्त भुजबळांना उमेदवारी देऊ नये एवढ्यासाठी आहे. समाजाचे उमेदवार उद्या ठरवतील ना. मागच्या वेळेस सुद्धा तुम्हाला माहिती आहे, मागच्या निवडणुकीत मराठा समाजाची मतं विभागू नये म्हणून मी स्वतः फॉर्म भरून माघार घेतली आणि मी हेमंत गोडसेंना पाठिंबा त्यावेळेस दिला होता. तो कॅन्डिडेट आम्ही निवडून पण आणला पावणे तीन लाखांनी. याही वेळेस जर महायुतीला तसा काही करिश्मा बघायचा असेल तर त्यांनी खरंच मराठ्यांना अंगावर घेऊन दाखवावं. आम्ही मराठे काय आहोत हे महायुतीला दाखवून देऊ. आम्ही जरांगे पाटलांशी नक्कीच याबाबत चर्चा करू की जर भुजबळांना उमेदवारी दिली तर त्यांनी ऑलरेडी पहिलेच सांगितलेलं आहे की तुम्हाला कोणाला पाडायचं तुम्ही ठरवून घ्या. ज्या त्या लेवलला, ज्या त्या मतदारसंघात जी ती जी काही परिस्थिती असेल त्या परिस्थितीनुसार तुम्ही निर्णय घ्या. पण छगन भुजबळ जर या ठिकाणी उमेदवारी करणार असतील तर निश्चितपणे छगन भुजबळांच्या बाबत आम्ही सकल मराठा समाजात शिष्टमंडळ जरांगे पाटलांकडे जाऊ आणि त्यांना या ठिकाणी भूमिका स्पष्ट करायला लावू. कारण भुजबळ हे एकमेव आहे जे मराठा समाजाच्या आड येत आहे. आम्हाला पर्यायशी तमा नाही. आमचा दुश्मन कोण आहे समाजाचा? छगन भुजबळ. छगन भुजबळ
पण दाखवू शकता ना.
आम्ही राजा भाऊ का मतदान करायचं? आम्ही त्यावेळेस ठरू ना. आम्ही ज्या वेळेस भूमिका घ्यायची त्यावेळेस घेऊ, पण समाजाने कोणाला मतदान करावं हा ज्याचा त्याचा रोल येईल त्यावेळेस. आमची भूमिका काय आहे? आम्ही छगन भुजबळांच्या विरोधात सातत्यानं आंदोलन करतोय, मोर्चा काढतोय. छगन भुजबळ आम्हाला समाजाला टार्गेट करतात म्हणून छगन भुजबळांच्या विरोधात आमचा आवाज आहे. छगन भुजबळांना उमेदवार त्यांनी दुसरी कोणालाही द्यावी ना. आज जर आम्ही म्हटलो का हो आम्ही राजा भाऊंना करू तर मराठा समाजावर, मराठा क्रांती मोर्चावर आरोप करणारे तेच येतील की हे महाविकास आघाडीला मराठा क्रांती मोर्चा पूरक भूमिका घेतोय. त्याच्यामुळं आमची स्पष्ट भूमिका आहे की भुजबळांच्या ऐवजी तुम्ही कोणी उमेदवार, नंतर समाज ठरवेल कोणाला मतदान करायचं. अहो मी माझ्या समाजासाठी काम करतो ना, मी माझ्या समाजासाठी काम करत नाही का? मला त्यांच्याबद्दल आम्हाला दुमत नाही, लक्षात घ्या. भुजबळांनी अति केलेलं आहे, छगन भुजबळांनी अति केलेलं आहे मराठा समाजाच्या बाबत, त्याच्यामुळं भुजबळांची उमेदवारी आम्हाला मान्य नाही. अहो त्यांनी त्यांच्या नेत्याच्या समर्थनात केली ना, मराठा समाजाच्या समर्थनात थोडी विरोधात थोडी केली. कोणी कोणाच्या नेत्याच्या संदर्भात जर भूमिका घेत असेल तर ती ती समाज त्यांची भूमिका आहे वैयक्तिक. मराठा समाजाचे विरोधक छगन भुजबळ आहेत, त्यांना उमेदवारी देऊ नये ही आमची स्पष्ट भूमिका आहे. नाही, भुजबळांना आम्ही नाही घाबरत. बिचारे व्यावसायिक घाबरतात. व्यावसायिकांना काय वाटतं, सत्ता समीकरण आहे. आता तुम्ही पाहिलं, अरे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकू शकतात, डॉक्टर वकील आमच्यासारख्यांची काय गत आणली तुम्ही धरून? नाही, तुम्ही आमची काय गत आणली? अहो या राज्यात ज्याच्या राज्यात ज्या राज्याचा मुख्यमंत्री तो त्याच्या राज्यात सेफ नाही. तुम्ही <laughs> हे बघा, भुजबळ साहेब हे संविधानिक पदावर बसले. आरक्षणाच्या बाबत मला वाटतं भुजबळ साहेबांचा अभ्यास थोडासा कमी. अहो पन्नास टक्के आरक्षण या देशात आहे.
आणि त्या पन्नास टक्क्याच्या आत दहा टक्के आता सुवर्णांचं आरक्षण वाढवलं म्हणजे साठ टक्के झालेलं आहे. पण पन्नास टक्क्याच्या आत कुणबीचे प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणात मराठा समाजाने दाखवून दिले की आम्हाला कुणबीमध्ये आम्ही आहोत आणि असल्यामुळे पन्नास टक्क्याच्या आत आम्हाला आरक्षण द्यावं. पन्नास टक्क्याच्या बाहेर तर सगळेच म्हणतात ते टिकत नाही ना कोर्टात. दोन वेळा तीन वेळा आरक्षण दिलंय, पन्नास टक्क्याच्या वरच तीन वेळा आरक्षण दिलं असताना ते टिकलं नाही. म्हणून मराठा समाज त्याच्या हक्काचं संविधानिक पद्धतीनं टिकणार, संविधानात बसणार, पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण मिळतं. भुजबळ साहेबांनी म्हणावं ना की जातीय जनगणना करा आणि ज्या त्याच्या जातीच्या जनगणनेनुसार ज्याच्या त्याचा असेल पन्नास टक्क्याच्या आत मराठा समाजाची जी लोकसंख्या असेल त्या प्रमाणावर त्यांना आरक्षण देण्यात यावं. ही भूमिका भुजबळांनी घ्यावं, आम्ही अभिनंदन करू. पण भुजबळ ते म्हणत नाही, भुजबळांना माहित आहे. भुजबळ काय म्हणतात, आमच्या ओबीसीत, अहो ओबीसी काय तुमच्या बापाची मक्तेदारी आहे का? आमच्या ओबीसीत म्हणजे का? मराठा समाजाला संविधानिक आरक्षण पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीतून मिळतंय आणि ते मिळवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्याच्यामुळे भुजबळांना आमचा विरोध आहे. भुजबळ काय आमचे दुश्मन नाही का बांध भाऊ नाहीये, पण ते समाजाच्या आमच्या तरुणांच्या तोंडाला पानं पुसतात. आमच्या तरुणांचं मराठा आरक्षण घालवलेलं आहे भुजबळांनी, म्हणून आमचा भुजबळांना विरोध आहे. शंभर टक्के हे मीच नाही किंवा हे व्यासपीठच नाही, तुम्ही ग्रामीण भागातल्या शेवटच्या टोकाच्या गावात जाऊन जरी एखाद्या सर्वसामान्य मराठा समाजाला बांधवाला विचार, मराठा समाजाचाच नाही, मी तुम्हाला आत्ता परत सांगतो, छगन भुजबळ हे स्वतःला ओबीसीचे नेते समजतात. बारा बलुतेदार अठरा पगड जातीतल्या कुठल्या माणसाला त्यांनी नाशिकमध्ये मोठं केलंय मला सांगा. त्यांनी कुठल्या नेत्याच्या संदर्भात एखाद्या ओबीसीच्या घटकाला पुढे आणून त्याला न्याय दिला आतापर्यंत सांगा. आतापर्यंत छगन भुजबळांना स्वतःच्या पुतण्याची उमेदवारी मागता आली, स्वतःच्या मुलाची उमेदवारी मागता आली, स्वतःच्या सुनेसाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केले, स्वतः लढतात. अरे एका घरात तुम्ही चार चार माणसं, तुम्ही ओबीसीचे नेते स्वतःला म्हणतात का? तुम्हाला दुसरे तुमच्या घटकातील दुसऱ्या नेत्यांना किंवा समाजातील एखाद्या तळागाळातल्या माणसाला न्याय देण्यासाठी भूमिका घेता येत नाही का? अजिबात घेता येत नाही. हे फक्त त्यांच्या घरासाठी, त्यांच्या घराला वाचवण्यासाठी छगन भुजबळ हे ओबीसीचा नेतृत्वाचं सोंग आणतात. ते कुठल्याही समाजाला ओबीसीतल्या घटकाला न्याय देत नाही. आणि त्यांनी तुम्ही बघा ना, न्हावी समाजाला मराठा समाजाच्या विरोध करायचं काय काम होतं का? अरे न्हावी समाज हा गुन्हा गोविंदाने मराठा समाज नांदतो, काही गरज होती का? नाही. आदिवासी समाजाला आणि धनगर समाजाला एकमेकाच्या विरोधात करणारे कोण आहे? हे छगन भुजबळच आहे ना. आणि मग अशा नेत्याला जर जो नेता प्रत्येक जाती जातीच्या दोन दोन घटकांमध्ये वाद लावण्याचं काम करतो, त्या नेत्याला उमेदवारी देण्याचं धाडस महायुती का करते? हा प्रश्न आमचा महायुतीला आहे. भुजबळांचं काम जोही मराठा समाजाचा माणूस करेल त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण नक्कीच पुढच्या निवडणुकीत करून घ्यायचं.
मराठा समाज आणि त्या समाजावर झालेले आतापर्यंतचे अन्याय जर बघितले, मला वाटत नाही भुजबळांच्या गाडीत बसणारा मराठा समाज सुद्धा राहील त्यांच्या बरोबर आणि मतदान जाताना करताना तो दुसऱ्यालाच करेल, एवढं लक्षात घ्या. आणि असे पडले ना मागच्या वेळेस भुजबळांबरोबर अनेक मराठा समाजाचे नेते होतेच. अहो दोन लाख पंच्याहत्तर हजार मतांनी भुजबळ पडले नाशिक लोकसभेला. आता हे तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जे कोणी त्यांची कमिटी बसली त्या कमिटीला मी सांगतो की भुजबळांबरोबर त्यावेळेस तर एवढा जातीवाद भुजबळांनी केला नव्हता, एवढं मराठ्यांना डिचवलेलं नव्हतं. त्यावेळेस सुद्धा भुजबळांबरोबर अनेक मराठ्यांचे दिग्गज नेते होते नाशिकमधले. भुजबळांना धोबी पछाड दोन लाख पंच्याहत्तर मतांनी त्यांच्या पुतण्याला त्यांना एक लाख पंच्याहत्तर हजार मतांनी दिलेली आहे. याचा अभ्यास करून अठ्ठेचाळीस मतदारसंघांचा विचार करून उर्वरित सत्तेचाळीस मतदारसंघाचा विचार करून महायुतीनं विचार करावा भुजबळांना उमेदवारी द्यायची का नाही द्यायची. आणि जर दिलीच मग मराठे ज्यावेळेस महायुतीच्या विरोधात येतील त्यावेळेस मात्र या सर्व नेत्यांनी मराठा समाजाला जातीय रंग किंवा जातीयवादी म्हणण्याचा धाडस करायचं नाही. आम्ही आज तुम्हाला सूचक इशारा दिलाय, तुम्ही त्यांना देऊ नका. मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट भूमिका केली, जो माणूस मराठा समाजासाठी कामाला येईल त्याला निवडून द्या, मग तो कोणत्याही पक्षातला असेल. त्यांनी काय असं विशिष्ट पक्षाचं नाव सांगितलं का? तर नाही सांगितलं. म्हणून महायुतीनं सुद्धा छगन भुजबळांना उमेदवारी देऊ नये. समाज ठरवेल मग कोणाबरोबर जायचं आणि कोणाला मतदान करायचं. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या घटकांना त्यांनी आता न्हावी समाजाने ज्यावेळेस त्यांनी स्टेटमेंट केलं, तुम्ही सगळ्यांनी मीडियानेच दाखवलेलं आहे काय भूमिका आहे त्या समाजाची, भुजबळांच्या विरोधातच भूमिका आहे. तुम्ही त्यांच्या शेजारचे दोघांचे मतदारसंघ आहेत, एक आमदार आहेत त्या ठिकाणी आणि भुजबळ साहेब पण आमदार आहेत, त्या दोघांचे वाद सुरू होत आहेत ना. म्हणजे भुजबळांबरोबर ओबीसी आहेत हे कोणी सांगता? अजिबात नाही. मराठा समाज ओबीसी हा एक संघ आहे. आम्ही तळागाळातील समाज बांधव एकमेकासोबत आहोत, आमच्यामध्ये कुठलेही वाद नाही. आणि मराठा क्रांती मोर्चाचा कुठल्या जातीला कुठल्या धर्माला विरोध नाही, तो वैयक्तिक छगन भुजबळांना विरोध आहे, बाकी भुजबळांच्या जातीला नाही, भुजबळांच्या ओबीसीतले कुठल्या घटकाला नाहीये, तर भुजबळांना आमचा विरोध आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.